चला नमस्कार मित्रांनो, आणि आज मी तुम्हाला एक कोडं सांगणार आहे. तरी तुम्ही सर्व शेतकरी बंधूंनो किंवा यूट्यूबमधील सर्वांना माझे सांगणे आहे, मी इथं जे माझ्याजवळ जे झाड थांबलेलं आहे हे बघा, हे झाड कशाचं आहे ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, कोणतं आहे आणि काय आहे झाड, त्याचं नाव पण सांगा. ओके शेतकरी बंधूंनो, सर्वजण कमेंट करा, लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. काळजीपूर्वक लाईक करून ह्या गरिबाला पुढं न्यायचं बघा. हा ब्लॉग टाकतोय म्हणजे खास तुमच्यासाठी. तरी सर्वजण यूट्यूबमधील आणि पूर्ण शेतकरी बंधूंनो, हे झाडाचं नाव सांगायचं आहे. हे बघा, ह्या ह्या नाहीतर तुम्ही मागच्या म्हणचाल ते नाही. हे बघा, ह्या हे बघा, तुम्हाला दाखवतो झाड. हे बघा, हे कोणतं आहे झाड, त्याचं कमेंटमध्ये मला सांगा. ओके, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान, जय भीम. चला भेटूया, धन्यवाद पुढच्या ब्लॉगमध्ये. सर्वांनी काळजी घ्या, काळजीपूर्वक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असंच तुमच्यासाठी मी ब्लॉग नवीन नवीन काढत आहे आणि तुम्ही सर्वजण मला प्रतिसाद करा. तुम्ही साथ दिली तरच मी तुम्हाला काही पण एक एक ब्लॉग टाकू शकतो खास तुमच्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रानात शेतामध्ये फिरायला पण सावकाश बघून फिरत जा. शेतामध्ये भरपूर पावसाने धुमाकूळ घालून सर्व शेतामध्ये पूर्ण पंदाड वगैरे झालेला आहे. फिरायचं म्हटलं तर एक शेतकऱ्याची जीवन हे गुळीवर घेऊन फिरावं लागतं. हे बघा, दुनियाभरचं पंदाड झालेलं आहे. जनावरं ढोरांना घेऊन फिरायचं म्हणल्याच्या नंतर लई काळजीपूर्वक फिरायचं. शेतकरी बंधूंनो, सर्वजण कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आता पावसाचं वातावरण आहे, आता पाऊस येण्याची संभावना आहे माझ्याकडे. आता भरपूर असा पाऊस रात्री पण पडलेला आहे आणि आणखीन पण आता पडणारच आहे जस्ट थोड्या वेळामध्ये. तरी सर्वजण आपापली काळजी घ्या आणि जनावरं ढोरं चारणारे शेतकरी बंधूंनो, टाईम टू टाईम लवकर निघून जावा. कुठंतरी पावसानं अडवलं तर कुठंतरी जीवघाळ होऊन बसल, वड्याला ह्याला त्याला पाणी येत असतं. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी आपली आपली काळजी घ्यावं आणि सर्व तब्येतीला सांभाळून घ्या. वातावरण बरोबर नाही आहे, आजार भरपूर निघालेले आहेत. जनावराला निघाली लंपी, माणसाला निघालेला आहे आपलं निमोनिया. तब्येतीची काळजी घ्या. काही काही रोग निघालेले आहेत तरी सर्वजण आपापली काळजी घ्यावावं आणि वेळेवर जनावरं चारून आपल्या वडा, नदी नदी काही जरी असेल तर त्याच्या पलीकडे लवकर निघून जावं. तब्येतीला सांभाळा, पावसाला पण सांभाळा. ओके, चला भेटूया नंतर दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चला धन्यवाद, बाय बाय. शेतकरी बंधूंनो, लाईक करा, लाईक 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 लाईक. धन्यवाद.